मॅडम, मी गुरुवर्य अण्णा रसाळ महाराज यांना विनंती करते की त्यांनी आपल्या शब्दसुमनांनी आमच्या या विद्यार्थ्यांना आशीर्वाद द्यावेत, त्यांच्यासाठी दोन शब्द बोलावेत.
हे पहा.
गुरुवर्य अण्णा महाराज रसाळ.
सर्व मुलांनी शांत राहायचं बघा जरा. सर्व मुलांनी कुणीही बोलायचं नाही.
ओम श्री सद्गुरु शंकराय नमः. या कुंदे तुषार धवला, या शुभ्र वस्त्रवृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुगिरी दैवै सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निशेष जड्यापा. खरोखर आज या ठिकाणी या रसाळ संप्रदायाच्या नामयज्ञ सोहळ्यामध्ये हा प्रत्येक वर्षाप्रमाणे असणारा हा आनंद मेळा आणि या आनंद मेळ्याच्या माध्यमातून आपल्या या तालुक्यातले असणारे तोंडलं गाव असो, त्या परिसरातले त्यांच्या अंडरमध्ये काही शैक्षणिक संस्था आहेत, त्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी हा आनंद मेळावा भरत असतो. फार सुंदर उपक्रम आहे, कारण या ठिकाणचं खरं कौतुक करण्यासारखी गोष्ट परकंदीच्या बाबतीत जर म्हटलं तर मी अनेक वर्षापासून या परकंदी गावामध्ये येतो, पण आज जो या ठिकाणचा विद्या मंदिराचा जो कायापालट केलेला आहे, खरोखरच या ठिकाणचे असणारा जो शिक्षक स्टॉप आहे त्यांना मी पहिलं मान धन्य देतो. सुंदर कार्य केलंय आणि आज मात्र आमच्या या तरुण बालपिढीला जे एक सुंदर तऱ्हेचं वळण लावण्याचं काम केलंय, खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. आज जर तसं पाहिलं तर असं म्हटलं जातं, आज जगाच्या पाठीवर तरुण भारत जर कोणता असेल तर तो आपला आहे. तरुण भारत, जगाच्या पाठीवर तरुण देश कोणता तर तो तरुण भारत आहे. आणि अशा या तरुण भारतामध्ये जे कार्य करण्याचं, अनमोल कार्य करण्याचं काम माझा हा शिक्षक स्टॉप करत असतो. खरोखर कौतुक करण्यासारखं आहे. आज हे विद्यार्थी जे आपण घडवतात हेच उद्याचं भावी जीवनातलं भारताचं खरं आपले रत्न आहे आणि असं कार्य तुमच्या माध्यमातून घडतं. पहा, माझा संप्रदाय नुसता वारकरी नाही आहे, माझ्या संप्रदायात नुसती बुवागिरी चालत नाही. मी आताच आपलं बोलणं झालं प्रशांत माझं, तसं पाहिलं तर या माण तालुक्यात कोणतं गाव असं नाही की त्या ठिकाणी रसाळ महाराजांना ओळखत नाही. अख्ख्या भारतामध्ये महाराजांचा कार्य मोठं आहे. सांगण्याचा माझा उद्देश एवढाच आहे, माझ्या संप्रदायामध्ये आमच्या महाराजांचं शिक्षण कसं असायचं पहा. एखादी व्यक्ती आज जर शिरूर भागामध्ये तुम्ही गेला शिरूर भागामध्ये त्या लोकांचा समाज म्हणजे जवळजवळ मेंढरं राखणारा धनगर समाज. पण महाराजांनी त्या घराण्याला अशी वळणं लावली, आज त्या घराण्यातली मुलं कलेक्टर आहेत, काही मुलं माझे डॉक्टर आहेत. महाराजांनी सांगताना शिक्षणाचं महत्त्व प्रत्येक कार्यक्रमात सांगावं आणि आपल्याला सर्वांना माहिती असावं म्हणून मी सांगत असतो. ऐका मंडळी, या संपूर्ण भारत देशामध्ये वेदांत विद्या म्हणजे संस्कृतचा जो भाग आहे तो फार अतिश्रेष्ठ आहे. आणि अशा या वेदांत विभागाच्या मधून या भारतातून जे प्रथम क्रमांकाने उत्तम गुण संपादन करून येणारे विद्यार्थी जे असतात त्यांचा सत्कार दरवर्षी नागपूर या ठिकाणी माझ्या संप्रदायाच्या माध्यमातून त्यांना गोल्ड मेडल देऊन मी करत असतो. आताच पिशांना दाखवलं, कार्यक्रम आत्ताच झाला माझा. मोदी साहेबांना येता आलं नाही म्हणून त्यांनी आपले राज्यपाल पाठवले आणि त्या राज्यपालांच्या हस्ते त्या मुलाचा एक मुलगी आहे, त्या मुलीनं तो प्रथम क्रमांक पटकवला आणि मग त्या मुलीला समर्थ सद्गुरु शंकर महाराज गोल्ड मेडल हे त्यांना मी दरवर्षी देत असतो. असं अनेक कार्यक्रम माझ्या संप्रदायाच्या माध्यमातून होत असतात. मी फक्त माण तालुक्यात नाही तर संपूर्ण कोणत्याही जिल्ह्यात जातो, मग सोलापूर जिल्हा असू द्या, रायगड जिल्हा असू द्या, कोणत्याही जिल्ह्यात गेला तर माझ्या संप्रदायाच्या माध्यमातून गुणी विद्यार्थ्यांचा सत्कार हे माझं पहिलं कार्य असतं. आज माझ्या समर्थ गुरुदेव रसाळ महाराजांनी रायगड जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी खरोखरच वस्तुस्थिती इतकी बिकट आहे, पण त्याही ठिकाणी महाराजांनी स्वतःच्या पदरच्या खिशातल्या पैशांनी शाळा बांधलेली. म्हणून आज रायगड जिल्ह्यामध्ये अलिबागमध्ये झेडपीच्या इमारतीत महाराजांचं तैलचित्र आहे. त्या काळामध्ये असणारे लिमये शिक्षणाधिकारी मंत्री होते, त्या लिमयांनी महाराजांचा सत्कार केला होता. म्हणजे बुवा लोक नाही बघितले, पण असे महाराज मी पहिल्यांदा बघितले. अनेक गावामध्ये महाराजांनी शाळा बांधल्या. माझं सांगण्याचं उद्दिष्ट एवढंच आहे, खरोखर आज कौतुक आहे. आज ही लहान मुलं आहेत, जो तुम्ही शब्द वापरताना तो शब्द फक्त या वयातच बघायला मिळतो, त्याला आनंद म्हणतात. आणि तो आनंद त्यांच्याकडून त्यांच्यात तयार करण्याचं कार्य जे तुम्ही मंडळी शिक्षक स्टॉप करतो, मला इतकं समाधान आहे. मी आल्यापासून दररोज सांगत असतो की बाबा खरंच या परकंदी गावच्या शाळेचा कायापालट झाला. आता या परिसरातले बहुतेक शाळे आणि जवळजवळ महाराष्ट्रामध्ये, कारण मी एक राष्ट्रीय कीर्तनकार आहे, म्हणजे केंद्र सरकारचा मी माणूस आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी मी कार्यक्रमाला गेलो तर माझे मुक्काम मी कोणाच्या घरी सहसा करत नाही. एक तर मंदिर असते किंवा मला शाळा असते, अशा ठिकाणी माझा मुक्काम असतो. आणि त्या त्या ठिकाणी मी त्या शाळेचं वैभव बघितलं की समाधान वाटतं. आज खरोखर तसा जर पाहिला तर माझा माण तालुका हा मागास आहे. ह्या माझ्या माण तालुक्यातल्या लोकांना त्या काळामध्ये जुन्नर नगरची लोक नावं ठेवायची, ते म्हणायचे तुम्ही नुसत्या हमाल्या करा.
आपल्या मुंबईकरांचं नावच होतं घाटी आणि हमाल्या. पण त्या त्या झिटीमध्ये महाराजांनी त्या काळात सांगितलं, माझ्या सातारा जिल्ह्याचा परमार्थ तुम्हाला दाखवून देईल. आणि जर तसं पाहिलं ना तर सातारा जिल्ह्यामध्ये परमार्थाचं पहिलं बीज जर कोणी रोवलं असेल तर समर्थ गुरुदेव रसाळ महाराज. महाराजांचं शिक्षण चौथी होतं मराठी. किती होतं? फक्त मराठी चौथी होती. पण महाराज इंग्लिशमध्ये मेडिसिन लिहून देत होते. हे महाराजांचं वैशिष्ट्य होतं. आज त्यांच्या कृपेनं माझं पूर्ण घराणं हे सगळं ग्रॅज्युएट आहे. मी त्या काळामध्ये 1976ला आपल्या म्हसवडच्या हायस्कूलमध्ये MA 12वी पास केली आणि फलटणला MA झालो 76ला. तसं मी असं म्हणून मला ह्या प्रकारची ह्या बाजूची आवड जास्त आहे. आणि खरं सांगायचं म्हटलं, प्रत्येक पालकाला माझी एक विनंती आहे, प्रत्येक पालकाला नुसतं शिक्षकांनी घडवलं म्हणजे काम झालं असं समजू नका. तुम्ही तिकडे लक्ष जास्त द्या. आपला मुलगा काय करतोय, कसं करतोय, त्याचा अभ्यास कसा आहे, थोडस प्रापंचिक कर्मामधून थोडं लक्ष द्यायला हरकत नाही. कारण सांगता येत नाही काय सांगावं. आज चहा विकणारा जर पंतप्रधान होत असेल तर माझ्या खेडेगावातला मुलगा का पंतप्रधान होऊ शकत नाही? लक्षात घ्या. आज सामान्य माणसं जर एवढ्या मोठ्या पदावर जात असतील, पण एक आहे, त्यांना संस्कार तसे पाहिजे. आणि हे संस्कार देण्याचं कार्य जर कोण करत असेल तर माझे हे सगळे शिक्षक स्टॉप करत असतो. म्हणून तुम्हाला ग्रामस्थाला माझी विनंती आहे, तुम्ही बाकीच्याकडे लक्ष द्या देऊ नका, पण शिक्षक स्टॉपकडे तुम्ही लक्ष द्या. त्यांना कशाची गरज आहे, त्यांना काय लागतंय ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि तुम्ही त्यांना जर आधार दिला तर आज आपली मुलं पाहिजे त्या प्रमाणात उत्तम प्रकारची त्यांना ती तयार केल्याशिवाय राहत नाही. आणि हे कार्य प्रगतीत अलीकडे जरा बरं वाटलं, समाधान वाटलं. तसं पाहिलं तर आमच्या सासूबाई पहिल्या झेडपीला मेन सभापती होत्या, शिक्षणाधिकारी शारदा देवी कदम, ओळखता देवी तुमच्या? अरे वा. म्हणजे मी का सांगतोय तर बाबांनो, हे कार्य सुंदर आहे. आणि या माझ्या खरंच या संप्रदायाची इथली जी तरुण पिढी आहे ना, आज बघा या गावात सुद्धा आज IPS officer केलेत महाराज, चांगली चांगली मुलं शिक्षण आहेत. अशी शिक्षणाची आणि एक सगळ्यात पहिली गोष्ट, शेवटचा शब्द सांगतो, जर तुमच्याकडे ज्ञान नसेल, धन किती बी असू द्या तरी तुम्हाला त्याची झिरो किंमत आहे.
कोणी विचारत नाही मार्केटमध्ये, कारण मी आज वर ऑन वर्क करत असतो, त्यामुळं मला याची किंमत कळलेली आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या मुलाला जितकं तयार करता येईल शिक्षण कर. मी माझ्या संप्रदायातील 86 मुलं दत्तक घेतली होती, ज्यांची परिस्थिती नाजूक आहे, त्या पोरांना शालेय शिक्षणाचं कार्य लागणार सगळं काम आम्ही करत होतो संप्रदायाच्या माध्यमातून. तर अशा प्रकारचा हा संप्रदाय बाबांनो, याच गावामध्ये महाराजांनी सुरुवातीला मी ज्या वेळेला आलो त्यावेळेला घर एक बी बघायला नव्हतं, पण आज सगळं गाव बदललंय. ह्याला कारण जर काय असेल तर एका संप्रदायाचा आधार आणि सद्गुरूची कृपा या गावावर खरोखर अति फार अप्रतिम आहे आणि म्हणून या गावाचं वैभव वाढलेलं आहे. आता उद्या तोंडल्याचा माझा सप्ताह आहे, तो तोंडल्याचा सप्ताह तर तुम्हाला माहिती आहे, माण तालुक्यातला पहिल्या नंबरवर तो गेलाय सप्ताह. अशा प्रकारचे कार्य आज तुम्ही करता, संप्रदाय करतो. फक्त एकच आहे, आज मी माझ्या समर्थ गुरुदेवांना एकच प्रार्थना करतो, माझ्या या सरस्वती मातेला एकच प्रार्थना करतो की आई, तो आज आमच्या या तरुण मुलांना सद्बुद्धी दे. आणि मुलांनो, ए बाळांनो, इकडे बघा, एखाद्या वेळेला आई वडिलांचं ऐकलं नाही चालेल, पण गुरुजींचं ऐकायचं. जे सर सांगतात ते गुरुजी तुमच्या हिताचं शिकवत असतात, लक्षात ठेवा. आपल्या हिताचं गुरुजी शिकवतात. ए बाळांनो, इकडे बघा, तर तुम्ही एक काम करायचं, आजपासून सर सांगतील ना तसं करायचं. सर म्हणले ना बाळा अभ्यास करायचा, अभ्यास तुम्ही सरांच्यासाठी करायचा नाही, तुम्ही तुमच्यासाठी करायचा आहे. कळलं का? जसं सांगतील तसं आपलं जीवन जगायचं. बघा, तुम्ही एक दिवस इतक्या मोठ्या पदावर जाल, सर अंतकरणातून प्रसन्न झाले तर विद्यार्थ्याला पाहिजे तसे ते घडवतात, पण विद्यार्थ्यांनी सरांच्या अंतकरणात जागा तयार करावी लागते, तेव्हा कुठं ते सर शिकवतात. अशा प्रकारचं कार्य, आनंद वाटला. आज सगळी जी मंडळी बसलेली ही सगळी संबंधात मला वाटतं पिशांच्या घरातल्या कुटुंबातली माणसं संप्रदाय आहेत. आता गोंधळ हे म्हणजे अण्णा तुम्हाला मी लहानपणापासून बघतोय, कारण या सातारा जिल्ह्यामध्ये सर्वात मोठा दिंडी सोहळा जर कोणाचा असेल तर तो आपल्या संप्रदायाचा आहे. आणि मंडळी, एवढा मोठा माझा मान आहे, एका बाजूला ज्ञानोबाराय असतात, एका बाजूला तुकोबा असतात आणि मध्ये आपले माण तालुक्याची दिंडी असते. हा मान दुसरं कोणाला नाही बरं का, हा मान फक्त माझ्या दिंडीला आहे, वाकडी तळावर. तर असं कार्य जसं या प्रकारचं चाललंय तसं या प्रकारचं कार्य सर्वांच्या माध्यमातून हो. आणि सरांना बी माझी प्रार्थना आहे, सरांनी आता जे विज्ञान तुम्ही शिकवता त्याला थोडीशी अध्यात्माची जोड देत जा.
थोडंसं आध्यात्मिक देत जा. याच्यावर मी दारूबंदी खात असताना मी फार भांडणं केलं. मी सांगायचो त्या काळात, बाबा विद्यार्थ्यांना असे काय भाग द्या तुम्ही, ज्याने पसायदान असेल, काय दुसऱ्या गोष्टी असतील, ज्ञानोबरायचं चरित्र सांगा, असे शिक्षणाच्या बाजू त्यांना पटवून द्या. आणि अशा प्रकारचं कार्य या शिक्षकांनी करावं आणि जेणेकरून या मुलांची पुढची संस्कृती उत्तम प्रकारची तयार करावी, एवढीच मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय महाराष्ट्र, जय सद्गुरू.
धन्यवाद महाराज. आपली कृपादृष्टी अशीच आमच्यावर, आमच्या.